आज मी बनवते वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असा हिरव्या मुगाचा नाश्ता. त्यासाठी मी एक वाटी हिरवे मूग रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. सकाळी त्यामधलं पाणी काढून घेतलं आणि त्यामध्ये चार पाच लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दोन हिरवी मिरची, एक चमचा जिरं, बारीक चिरली कोथिंबीर हे सगळं घालून मिक्सरला बारीक वाटून घेतलं. आता हे मिश्रण मिक्सरला बारीक करताना पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आणि हे मूग एकदम बारीक वाटायचे नाहीत, थोडे जाडसरच ठेवायचे. आता यामध्ये चार चमचे रवा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरले एक मध्यम आकाराचा कांदा घातला आणि सगळं एकत्र मिसळून घेतलं. इथे मी फक्त चार चमचे रवा घेतला आहे. जर हे मिश्रण खूप पातळ वाटलं तर मी अजून रवा घालणार आहे. म्हणूनच सुरुवातीला आपल्याला जास्त पाणी न घालता हे मूग वाटून घ्यायचे, कारण मिश्रण जर जास्त पातळ झालं तर त्यामध्ये आपल्याला जास्त रवा घालावा लागेल आणि मग मुगाची चव लागणार नाही, ते रव्याची चव जास्त लागेल. यामध्ये मी अजून एक चमचा रवा घातला आहे, म्हणजे एकूण पाच चमचे रवा घातला. ते जास्त रवा घालून ते घट्ट करायची गरज नाही, हे मिश्रण थोडं सैलसरच ठेवायचं. आता हे मुगाचं मिश्रण फक्त पाच मिनिटांसाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण रवा घातला आहे तो थोडा भिजायला हवा. आता या मुगाच्या मिश्रणाचे मध्यम आकाराचे असे कटलेट करून घेतले. कटलेटला आकार देण्यापूर्वीच गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवून द्यायचं, म्हणजे आपले कटलेट तयार होईपर्यंत तेल चांगलं तापतं. कारण जेव्हा आपण कटलेट तेलामध्ये सोडू तेव्हा तेल चांगलं तापलेलं हवं, नाहीतर कटलेट तव्याला चिकटून बसतात. कटलेट तेलामध्ये सोडताना तेल एकदम चांगलं तापलेलं हवं आणि गॅस मध्यम हवा. गॅस जास्त फुल्ल करायचा नाही, नाहीतर ते वरून भाजले जातील आणि आतून कच्चे राहतील. मंद ते मध्यम गॅसवरच कटलेट भाजून घ्यायचे. आता हे कटलेट तेलात सोडल्यानंतर ते लगेच हलवायचे नाहीत, कारण हे कटलेट एकदम घट्ट मिश्रणाचे बनलेले नाहीत, ते थोडे पातळसर आहेत. त्यामुळे जर लगेच चमचा लावला तर ते मोडू शकतात. ते तेलात पूर्ण व्यवस्थित सेट होईपर्यंत त्याला चमचा लावायचा नाही. आता एका बाजूने व्यवस्थित भाजले की उलटे करून दुसऱ्या बाजूनेही खरपूस असे भाजून घ्यायचे. मध्यम गॅसवर चार ते पाच मिनिटांमध्ये हे कटलेट भाजून तयार होतात. तुम्हाला जर हे कटलेट तळायचे असतील तर त्यामध्ये थोडा जास्त रवा घाला आणि हे मिश्रण थोडं घट्ट करून घ्या. या मुगाच्या मिश्रणामध्ये रव्याऐवजी पोहे मिक्सरला बारीक करून त्याची पावडरही घालू शकता. तर असा हा झटपट होणारा हिरव्या मुगाचा नाश्ता एकदा नक्की करून पहा.
फक्त तीन पदार्थ वापरून पटकन होणारा मऊसूत असा डोसा. हा डोसा बनवण्यासाठी लागणारं साहित्याचं प्रमाण इतकं सोपं आहे की हा डोसा पहिल्यांदा करत असाल तरीही बिघडणार नाही. हा डोसा बनवण्यासाठी एक वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये एक वाटी रवा आणि एक वाटी दही मिसळलं. ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने दही आणि रवा घ्यायचे. तिन्हीचं प्रमाण समान असलं पाहिजे. आता दही, पोहे आणि रवा सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून दिलं. रवा बारीक किंवा जाड कोणताही वापरला तरी चालतो. एवढ्या वेळामध्ये आपण चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ, तेवढ्याच प्रमाणात शेंगदाण्याचा कूट आणि सुकं खोबरं घेतलं. त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर घातली. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर यावर तुम्ही मोहरीची फोडणी देऊ शकता. आता पंधरा मिनिटांनंतर हे मिश्रण उघडून पाहू. हे एकदम घट्ट झालं आहे. रवा आणि पोहे यांनी पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण पोहे रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी पाणी घालायचं आहे आणि सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्सरच्या मोठ्या भांड्यात घेऊन एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे चांगलं भिजलेलं असल्यामुळं ते लगेच बारीक होतं. आता हे बारीक केलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा साखर घालायची आणि हे सगळं व्यवस्थित एकत्र मिसळून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटांसाठी चमच्याने एकसारखं हलवून घ्यायचं. हलवताना चमचा एकाच बाजूने फिरवायचा, उलट्या बाजूने फिरवायचा नाही. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा सोडा मिसळून घ्यायचा. सोडा घातल्यानंतर हे मिश्रण जास्त हलवायचं नाही, लगेच डोसा बनवायला घ्यायचा. डोसा तव्यावर टाकण्यापूर्वी तवा चांगला तापवून घ्यायचा आणि तव्याला तेल लावून घ्यायचं. आता एखाद्या पळीने डोसा तव्यावर टाकून घ्यायचा, पण तो जास्त पसरायचा नाही. हा डोसा थोडा जाडच ठेवायचा. तवा जर चांगला तापलेला असेल तर डोसा तव्यावर टाकल्यानंतर लगेचच त्याला अशी जाळी यायला सुरुवात होते. हा डोसा भाजताना सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आणि नंतर मध्यम करायचा. मध्यम आचेवरच हा डोसा भाजून घ्यायचा. डोसा वरच्या बाजूने थोडा कोरडा झाला की त्यावर थोडं तेल सोडायचं आणि तो उलटा करून घ्यायचा.
आणि दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवर एक ते दीड मिनिटांसाठी भाजून घ्यायचा. हा डोसा बनवण्यासाठी फारसा वेळ लागत नाही आणि कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये हा डोसा तयार होतो. हा डोसा थंड झाल्यानंतरही तेवढाच मऊ राहतो, त्यामुळे मुलांना बटाट्याच्या भाजीबरोबर तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता. यासाठी लागणारं साहित्य बरोबर मोजून घेतलं तर हा डोसा कधीच बिघडत नाही. आणि याच्यासाठी साहित्य घेण्याची एकदम सोपी पद्धत आहे. एका वाटीच्या प्रमाणात आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे.
तर असा हा कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये होणारा नाश्ता तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.